श्री स्वामी समर्थ. ओम श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक क्षीरसागर निवास शेष शेषशयनी मोक्षदाता मूळ पुरुष भगवान श्री गुरु स्वामी समर्थ महाराज की जय. हे अनंत कोटी ब्रह्मांड नायका देवाधिदेवा भगवान श्री स्वामी समर्थ, तुझ्या नामस्मरणाने सर्वांचे कल्याण होवो. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज महाराज श्री समर्थ सद्गुरु अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. आणि आपला असा विषय आजचा असा विषय आहे की तुम्हाला प्रत्येक वेळेस संकटांना सामोरे जावे लागते आणि त्यासाठी काय होतं, कधीकधी आपल्याला आपण एखादं आपल्यावर संकट आलं की आपण हार मानतो, तिथे आपण कमी म्हणजे शांत होतो, कधीकधी बोलत नाही काही, कधीकधी एकदम असं शांत एकटं एकटं राहावंसं वाटतं. त्यासाठी तुम्हाला मी काही उपाय सांगणार आहे, ते नक्की करून बघा. ज्या वेळेस तुम्हाला अचानक असं खूप मोठं संकट आलं तुमच्यासमोर, तर त्याच्या त्याला आपण कसं सामोरं जायचं, त्यावेळेस आपण थोडंसं पाच मिनटं शांत राहायचं, कुणाशीही वाद घालायचा नाही, शांत बसायचं. कुणी आपल्याला समोरचा जर व्यक्ती विनाकारण जर छेडत असेल, छेडत म्हणण्यापेक्षा एखादं खूप आपल्याला विनाकारण बोलत असेल किंवा आपल्या पाठीमागे कुरघोडी करत असेल, तर आपण त्या व्यक्तीकडे लक्ष द्यायचं नाही. आपण आपल्या स्वामींचे नामस्मरण करून शांत राहायचे आणि त्यावेळेस आपण आपला स्वामींचा जप करायचा, जेणेकरून आपले मनाची शांती होते आणि आपल्यावर जे काही संकट आले असेल ते पण आपण थोडं थोडं बाजूला सारण्याचा प्रयत्न करतो. श्री स्वामी समर्थ. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब अजून केलं नसेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. आणि मी आता आपल्याला म्हणजे असं नाही का संकट एखादं आल्यावर तर आपल्याला स्वामींनी भरपूर शिकवणी दिलेल्या आहेत, त्या मी तुम्हाला आज थोड्या सांगते, तुम्ही शांत चित्तेने ऐका. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या पटकन.
बघा, दुःखापेक्षा सुखाचा विचार करा, तुम्ही सदैव सुखी राहाल. तुमचे हित करण्याचे सामर्थ्य तुमच्या मनावर अवलंबून आहे. तुमच्या तळहातावरच्या रेषेवर तुमचे नशीब अवलंबून नाही, तर तुमच्या कर्तृत्वावर तुमचे नशीब अवलंबून आहे. कुणी काही जन्मल्या जन्म झाल्या झाल्या काय राजा होऊन येत नाही किंवा श्रीमंत घरात जरी तो झाला असेल आणि त्याने काही कष्ट न करता तो पुढे जाऊन काही करू शकत नाही आणि नशिबावर काहीही अवलंबून नसतं. प्रत्येक गोष्ट आपल्या कर्तृत्वावर असते. आपण जर आज काम केलं तर उद्याचं आपलं भविष्य हे सुखी होईल. त्यासाठी आपले जे दुःख आहे ते बाजूला सारून आपण प्रत्येक वेळेस सुखाचा विचार करायचा, ज्यामुळे काय होईल, आपल्याला आपल्याला मनशांती मिळेल.